सर्व पंचम प्रभात शाखेचे स्वयंसेवक, तुम्हाला सगळ्यांना नमस्कार. एप्रिल महिना आहे आणि आपण असं म्हणतो की बाबा हळूहळू जास्त गरम व्हायला सुरू. आता हेच आपण थोडंसं आकाशाच्या किंवा सूर्याच्या बद्दल कसं काय सांगू शकू की हा जो सूर्य आहे, हा सूर्य हळूहळू बघा तो कर्करेषा जी आहे ना, कर्करेषेकडून तो कर्कवृत्त, मग इक्वेटारपासून म्हणजे विषुववृत्त ज्याला आपण म्हणतो, विषुववृत्तापासून तो कर्करेषेकडे यायला लागला. म्हणजे हे उत्तरायण सुरू आहे. आता 21 जूनला तो कर्करेषेवरती येईल आणि मग नंतर हळूहळू हळू खाली जायला लागेल, विषुववृत्तावर येईल, पुन्हा मकरवृत्तावर येईल, परत विषुववृत्तावर येईल, परत कर, असं पूर्ण एक वर्ष पूर्ण होतं. आता हे याच्या बरोबर मग परत आपण काय म्हणतो, खाली थंडी वाढायला लागते डिसेंबर. आता हेच आपल्याला सूर्याच्या संदर्भात बघायचं, म्हणजे ऋतू कसे होतात हे एक बघायचं. त्याच्यानंतर आता सर्वसामान्यपणे आपण जर कुणाला विचारलं की बाबा काय पृथ्वीला किती गती असतात, तर आपण काय सांगतो की बाबा एक स्वतःभोवती फिरते, स्वतःभोवती फिरते आणि दुसरं काय सूर्याभोवती फिरते, बस दोनच गती. पण असं नाही आहे, जवळजवळ पृथ्वीला एका वेळेला 7 गती आहे आणि एक एक त्यातली एक महत्वाची जी गती, दोन तर आपण पाहिला, तिसरी जी गती आहे ती ध्रुव ताऱ्याच्या संदर्भातली, ती आता आपण जास्त म्हणजे विश्लेषणात्मकरित्या पाहूया, तर जास्त त्याच्यावर विश्लेषण करूया. बाकी आता मी बदान साहेबांना की पृथ्वी इथे कुलकर्णी साहेब हातामध्ये सूर्य आहे, आता तू कशी फिरत असेल बा पृथ्वी, एक चक्कर मारा बघूया. हा पहा, नीट लक्ष द्या, त्यांच्या हातामध्ये ती पृथ्वी आहे आणि ते आता सूर्याला चक्कर लावतात. आता हे करत असताना काय झालंय पहा, हे नुसतं साधी चक्कर झाली त्यांची, पण पृथ्वी मात्र हुशार आहे. कसं आहे बघा, तुम्ही पुन्हा सुरुवात करा, बघा आता काय होतं. हा जो अक्ष आहे हा अक्ष वरती सरळ वाढवला की उत्तर दिशा ध्रुव तारा येतो. चला थांबा, आता पहा तिथे असताना तो ध्रुव तारा कुठे होता आणि आता कुठेच गेला बघा. त्यांच्या या फिरण्यामुळे काय परिस्थिती होती या उत्तर ध्रुव तारा आहे ना. तर पृथ्वी जी आहे, आता मी दाखवतो हा, ती फिरता जी घेते, सूर्याभोवती फिरताना ती काय काळजी घेते. हा, हे पहा इकडच्या दिशेला हा सरळ आकाशात वाढवला की ध्रुव तारा येतो सरळ सरळ. सूर्याभोवती फिरताना ती काय काळजी घेते ते पहा. कोणत्याही परिस्थितीमध्ये हा जो अक्ष आहे ना तो उत्तरेकडेच राहतो. हे पहा अशा पद्धतीने ही तिसरी गती झाली तिची. म्हणजे आपण कसं म्हणूया बघा, तिचा हा जो आस आहे, आता ती अशी सरळ असते तर सूर्याभोवती फिरताना हे ऋतू प्रकार झालाच नसता, असं सरळ वरती राहायला असतात, म्हणजे सूर्याची किरण सगळीकडे लंबरूप पडली असते. पण अशा या तिच्या वागण्यामुळे ती कधी लंबरूप होतात कधी तिरकी होतात आणि त्यामुळे मग हे उन्हाळा आणखीन आपण त्याला काय म्हणूया थंडी वगैरे हा प्रकार होतो आहे ना. म्हणजे ज्या वेळेला इकडे मकर रेषाकडे सूर्याचे जाणे माऊलीनी त्यावेळेला 800 वर्षापूर्वी माऊली काय म्हणते बा, न चालता सूर्याचे चालणे. चालत नाही आहे सूर्य, पण तरी तो चालल्यासारखा भासतो. आमचे एक मित्र आहेत आणि त्याला रोज पृथ्वी जी आहे ना ती सूर्याभोवती फिरते. म्हणतो कसं काय, तुला काय दिसतंय आता? पूर्व कुठे? इकडे पूर्व आहे, सूर्य इकडे वरती आला, इकडे मावळला, सूर्य फिरतो. तयार नाही, पण तसं नाही आहे वास्तविक पाहता. सूर्य पण स्थिर आहे असं म्हणता येत नाही, तो नंतरचा भाग आहे. पण पृथ्वी आहे आणि ती फिरत असताना ज्यावेळेला सूर्याभोवती फिरते त्यावेळेला तिच्या या तिरकेपणामुळे ती किरणं जी आहेत ना ती किरणं तिरकी होतात, कधी सरळ होतात कधी तिरकी होतात. विषुववृत्तावरती ज्यावेळेला म्हणजे अशा पद्धतीने इथे आलं ना, आता ती सरळ तिरकी सरळ होतात. इकडे परत गेली की आता काय होईल, या ठिकाणी सूर्य येईल, म्हणजे इकडे ती तिरकी झाली. असं करत करत तिथे ते वर्षभर फिरणं चालू राहतं. कर्करेषा, विषुववृत्त, मकर रेषा, परत विषुववृत्त, परत कर्करेषा, म्हणजे एक वर्ष पूर्ण होतं. म्हणजे आपल्याला असं म्हणायला हरकत नाही की कर्करेषा आणि मकर रेषा यांच्यामध्ये हिंदीमध्ये सूर्य मंडरात आहे. जसं एखादा मुलगा किंवा भोवती इकडून तिकडे फिरत असतो त्या पद्धतीनं सूर्य या दोन रेषांच्या मध्ये. आता हे जे आहे ना हा थोडासा प्रकार, तीन मोशन्स तर आपण पाहिल्या आहे की नाही, किंवा हा जो प्रकार आहे ना हा आपण थोडा समजून घ्यायचा प्रयत्न करू. स्क्रू आणि स्क्रूड्रायव्हर ज्यावेळेला आपण म्हणतो ना त्याला कसं असतं ते एखाद्या स्क्रूने भिंतीमध्ये स्क्रू लावताना किंवा लाकडाला स्क्रू लावताना असं फिरतो, त्यावेळेला स्क्रू स्वतःच्या आसाभोवती फिरतो आणि सरळ एका बिंदूमध्येच आत जात होतो. पण भोवऱ्याचं तसं नसतं. भोवरा ज्यावेळेला आपण फिरवतो असा असा पकडतो त्या भोवऱ्याला आणि अशी जाळी अशी जोरात लहानपणी आपण फिरवलेलं आहे सगळ्यांनी, आणि मग तो असा असा हातात धरून पटकन असा हातावरती घेतो. मग हातावरती ज्याला भोवरा फिरत असतो त्याला स्वतःभोवती फिरतोच फिरतो, आणखीन काय करतो तो, त्याचा जो ॲक्सिस आहे ना तो आपल्या हातावरती असा एक वर्तुळ तयार करतो आणि या वर्तुळाला प्रिसिजन सरकांचन वृत्त असं म्हणतो. इथे या भोवऱ्याला एक प्रदक्षिणा अशी पूर्ण करायला किती अर्धा सेकंद वगैरे लागत असेल किंवा एक सेकंद लागत असेल अशा पद्धतीने. पण पृथ्वीचा जो आस आहे ना हा आता मी तुम्हाला आता जो दाखवला सरळ हा जो आस आहे ना वरती, हा आस, आता बघा गंमत कशी, त्याला आकाशामध्ये फेरी मारायला 26,000 वर्षाचा काळ लागतो. 26,000 वर्ष म्हणजे कसं, आता बघा गंमत कशी, या सरळ आसावरती ध्रुव तारा आहे, 13,000 वर्षांनी हा आस इकडे येईल. म्हणजे या पेरीफेरीवरचा जो तारा ध्रुव त्या असेल त्यावेळेला तो ध्रुव तारा होईल. म्हणजे आपण म्हणतो ना ध्रुव तारा स्थिर तारा आहे, दर 8,000, 9,000, 10,000 वर्षांनी तो बदलतो आणि पुन्हा 26,000 वर्षांनी परत ते चक्र तिथंच येतं. ही याच्यातली गंमत आहे. म्हणजे या जगामध्ये ध्रुव ध्रुव नाही तर तुमच्या माझ्यासारख्या अध्रुवांची काय कथा है ना. ती तिसरी म्हणजे पृथ्वी सूर्याभोवती फिरत असताना एकतर स्वतःभोवती फिरते, सूर्याभोवती फिरते, दोन मोशन झाल्या. आता मी दाखवलेली तिसरी मोशन. आता चौथी मोशन फार गमतीदार आहे. आता बघा कसं <laughs> नॉर्मली ती जी कक्षा आहे, है की नाही, अशा पद्धतीनं ती समजा आता ही पृथ्वी मी अशी धरली है ना, अशी म्हणजे लिनियर ती सरळ एका रेषेमध्ये जाते अशी त्या कक्षेमध्ये असं ती सरळ नाही चालत, हीच तर गंमत आहे.
ते अंडाच देतो.
ती जाते कशी माहितीये का, तिच्याबरोबर चंद्र असतो आणि मग चंद्र काय करतो, एकदा तिला ओढतो इकडे गुरुत्वाकर्षणानं, मग सूर्य ओढतो. त्यामुळे ती सूर्यामध्ये फिरताना अशी फिरते, एकदा आत येते, एकदा पुन्हा बाहेर जाते, एकदा परत आत येते, एकदा पुन्हा बाहेर जाते असं. म्हणजे हा जो तिचा पिरियड आहे ना, हा 18 वर्षाचा आहे. मेन ती जी कक्षा आहे, मेन कक्षा, त्या कक्षापासून ती पुढे येणार, परत आत येणार, परत असे जाणार, त्याला 18 वर्ष लागतात. म्हणजे आपण म्हणतो ना बोले तसा चाले, किंवा एखादा माणूस मद्य घेतल्यानंतर कसा चालतो, तशा पद्धतीचं तिचं ते चालणं आहे.
पण लंबवर्तुळाकार फिरतो, लंबवर्तुळाकार.
लंबवर्तुळाकार आहे, तो भाग आहेच, वर्तुळाकार नाही फिरत, अंडवर्तुळाकारच फिरते. आणखीन गंमत काय, आता ती फिरते म्हणजे एका वर्षात एक चक्कर पूर्ण होते, ठीक आहे, म्हणजे त्याला काहीतरी स्पीड आहे. किती स्पीड आहे आत्ता या क्षणी आपण सूर्याभोवती फिरताना पृथ्वीचा स्पीड किती आहे, तर हा येतो 29.5 kilometre per second. एका सेकंदाला जवळजवळ 30 किलोमीटर इतक्या भन्नाट वेगानं पृथ्वी जी आहे ना ती अशी सूर्याभोवती फिरत असते. बघा, असं स्वतःभोवती फिरणं एक झालं, सूर्याच्या भोवती दुसरी, ध्रुव ताऱ्याची तिसरी, ही चंद्राची चौथी. आता पाचवी काय, आपण म्हणतो ती सूर्याभोवती फिरते, पण सूर्य कुठे स्थिर आहे? सूर्य सुद्धा आपली जी आकाशगंगा आहे, आकाशगंगेच्या मध्यबिंदूभोवती फिरत असतो. मग सूर्य एकटा जाईल का? तो पण फिरतो. ती पुढची मोशन जाईल. आकाशगंगा स्थिर आहे का नाही? गंगा आहेत, आपण जर लक्षात घेतलं, अशा आपल्यासारखे सूर्य किती आहेत आपल्या आकाशगंगेमध्ये, सूर्य किती आहेत, तारे किती आहेत, ती संख्या आहे ते 10 to the power 11, म्हणजे एकावरती 11 शून्य द्यायचे. आणि अशा किती गॅलेक्सी आहेत आपल्या गॅलेक्सीतले 10 to the power 11, आणि अशा किती गॅलेक्सी आहेत पुन्हा 10 to the power 11, म्हणजे एकूण ताऱ्यांची संख्या येते 10 to the power 22, एकावरती 22 शून्य द्यायचे. आणि हे किती आवाढव्य पसरलेलं आहे. आता बाकी आकाश सोडा, आकाशगंगेचं थोडं आपण आपल्या आकाशगंगेचं बघूया, शेजारणीचं बघूया आणि मग थोडं पुढे जाऊ. आपली आकाशगंगा आपण असं ठरवलं की बाबा काय ट्रिप कुठे जम्मूला न्यायची किंवा आणखीन काय बाहेर कन्याकुमारीला न्यायची, असं करण्यापेक्षा आपण काय करूया, आकाशगंगेच्या त्या टोकावरती जायचं पलीकडे, असं तिथे काय बघायचं आणि पुन्हा परत यायचं. किती वेगाने जावं लागेल, कुठल्या वेगाने जायचं, आपण स्कूटरने जायचं का ट्रेनने जायचं का, आपल्या प्रकाश किरणावरती बसायचं. गंमत आहे, प्रकाश किरणावरती बसायचं आणि मग त्या ट्रिप प्रवासाला सुरुवात करायचं. प्रकाश किरणावरती आपण बसतो त्याला तो वेग असतो 3 किलोमीटर प्रति सेकंद, एका सेकंदाला 3 लाख किलोमीटर. आणि इतक्या भन्नाट वेगाने जाऊन सुद्धा आकाशगंगेच्या दुसऱ्या टोकापर्यंत जायला आपल्याला 1 लाख वर्ष लागतात.
1 लाख वर्ष.
1 लाख वर्ष, एवढी मोठी आपली आकाशगंगा. आता तिची शेजारीण देवयानी आहे ना, ज्याला आपण अँड्रोमिडा असं म्हणतो.
मी शाखेमध्ये आहे, बोल.
आता शेजारीण जी आहे ना किती लांब आहे एवढं आपण बघूया. समजा ह्या आकाशगंगेनं त्या देवयानीला विचारलं किंवा ताई मी तुझ्याकडे चहा प्यायला येऊ का, तर आकाशगंगेचं हे विधान, आता इथे कल्पना अशी करायची की रेडिओच्या स्पीडने, रेडिओ वेव्ह जे असतात ना त्या स्पीडने ह्या कम्युनिकेशन होतं. आकाशगंगेचं हे विधान, मी तुझ्याकडे चहा प्यायला येऊ का, देवयानीला कधी ऐकायला जाईल? 20.
हा.
म्हणजे ही देवयानी आपल्यापासून 20 लाख प्रकाश वर्षाच्या अंतरावरती आहे. तिचं उत्तर येईल नाही, आज दूध आलं नाही, मी तुझ्याकडे येते, पुन्हा तो आवाज इकडे यायला 20 लाख वर्ष लागतील. हे फक्त शेजारणीबद्दल झालं. बाकीच्या तारे किती गॅलेक्सी किती लांब आहेत ना याची कल्पना केलेली बरी. किंवा विज्ञान आता असं म्हणतंय की आपल्याला जे माहिती आहे हे सगळं ते फक्त छान नवयुवती कल्पना करायची, तिनं नेसलेली साडी आणि त्या पदरावरचं डिझाईन म्हणजे या गॅलेक्सी, बाकी ती साडी आणि युवती अजूनही विज्ञानाला माहिती नाही. अशा या सगळ्या गमती गमती आहेत. थोडंसं आपण पृथ्वीच्या गतीबद्दल आज या ठिकाणी पाहिलं. परत आणखीन कधीतरी भेटूया आपण, त्याला काय म्हणूया, चांगल्या पद्धतीनं वेगळा आपण काहीतरी अभ्यास करू. तर तुमचं खूप धन्यवाद.
वा वा, बहुत बढिया, बहुत बढिया.
हा, छान माहिती मिळाली, छान. आभार मानाव.
विज्ञान भारतीतर्फे विज्ञानावर बोलू काही अशा पद्धतीच्या ह्या कार्यक्रमामध्ये वेगवेगळे विज्ञानाचे विषय घेऊन शाळेमध्ये मी प्रयोग मुलांना दाखवत असतो.
सुंदर सुंदर.
आणि आता हे जे आपलं संघाचं 100 वर्ष पूर्ण झालेली आहेत, या निमित्तानं असे 100 व्याख्यानं या दरम्यान करावीत अशी एक माझी इच्छा आहे, संकल्पना आहे. त्यापैकी असं हे आपण त्याला काय बॅनर वगैरे लावून त्या शाखेतून हा पहिला
सुरुवात श्री गणेशा.
उपक्रम झाला असं आपल्याला म्हणायला काही हरकत नाही.
चालेल चालेल.
आपण इथे थांबूया.
कोविडला आपण नियोजन करू.
खूप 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 धन्यवाद.
वा वा वा, खूप बढिया. येतील की.
हो, येईल येईल येईल.
ठीक आहे.